नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. घरकुल लाभार्थ्यांनी लवकरात लवकर घरकुलाची कामे पूर्ण करावे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांचे आवाहन. शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या पथकाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण बाबत उमरखेड तालुका अंतर्गत ग्रामपंचायत निहाय भेटी दिल्या. ग्रामीण आवास योजना अंतर्गत एक मे दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांनी गृहप्रवेश करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. आणि यावेळी उमरखेड तालुक्यातील सुकळी, विडूळ, साखरा, ब्राह्मणगाव, मेट, निंगनूर, फुलसंगी, भांब, टेंभुरदरा, बिटरगाव, जेवली, मोरचंडी, मुरली, भवानी, दराटी, बेलखेड, मरसूळ, आंबाळी, मुळावा, पिंपळदरी, तरोडा इत्यादी गावांना भेटी दिल्या. यावेळी उमरखेडचे तहसीलदार राजेश सुरडकर, गटविकास अधिकारी किरण कोळपे व पंचायत समितीचे कर्मचारी आणि अनेक अधिकारी उपस्थित होते. तर पाहूया मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांची प्रतिक्रिया.
आज उमरखेड तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात अ, दौरा झाला. यामध्ये निंगनूर, मेट, अ, ब्राह्मणगाव, साखरा, विडूळ आणि सुकळी जहांगीर या गावांना भेटी दिल्या आणि येथील लाभार्थ्यांना ज्यांनी पहिला इन्स्टॉलमेंट घेऊन अजून घरकुलाचे काम सुरू केले नाही त्यासाठी त्यांना प्रवृत्त केले. रीतीच्या ज्या अडचणी होत्या त्याबाबत अ, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांच्या टीमने खूप चांगल्या प्रमाणात काम केलेलं आहे, ज्यामुळे आता घरकुलाच्या कामांना गती भेटलेली आहे. तरी सुद्धा आपल्या माध्यमातून मी सर्व घरकुल लाभार्थ्यांना देखील आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर घरकुलाचे बांधकाम सुरू करून बांधकाम पूर्णत्वास न्यावे आणि जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या महाराष्ट्र दिनी आपल्या घरी या उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा.